नमस्कार मंडळी, vedanti vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे चतुर्थी आणि त्यासाठी उपवासासाठी मी इथे करांदे घेतलेले आहेत. हे गावठी आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला माहिती नाही. आमच्याकडे याला करांदे म्हणतात आणि रताळे असं दोन्ही घेऊन आणि मी ते चिरून घेणार आहे आणि कुकरमध्ये बॉईल करून घेणार आहे. तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता का तुमच्याकडे या दोन्ही वस्तूला काय म्हणतात. याला तुमच्याकडे वेगळे शब्द असू शकतात. आमच्याकडे करांदे, परंतु हे आमच्याकडे जे गावाकडचे करांदे आहेत, गावठी करांदे, आणि याला रताळे म्हणतात. हे मी बाजारातून विकत आणलेले आहेत, पण हे मला माझ्या आईने दिलेले करांदे आहेत. तर हे आता आज चतुर्थी असल्यामुळं मी ते बॉईल करून घेणार आहे आणि खाण्यासाठी खूप छान, याच्यामधून भरपूर असं पौष्टिक आपल्याला मिळतं. चला तर आपण आता करांदे आणि रताळे व्यवस्थित चिरून घेऊया. आणि आता आपण चिरत आहोत. इथे बघा, मी त्याला कट करायला लावलेलं आहे व्यवस्थित, असे मोठे मोठे, जास्त छोटे करायचे नाही. जास्त छोटे केले तर ते करांदे हे जास्त शिजतील आणि करांदे शिजणार नाहीत. थोडे हार्ड असतात कटिंग करायला, तर थोडा हात सांभाळूनच कटिंग करत जा. कटिंग करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे ते 2-3 पाण्यामध्ये, कारण त्याला माती जी लागलेली असते. इथे मी सगळं चिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते कुकरमध्ये घालून व्यवस्थित 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण त्यावर असलेली जी माती आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. मी आता सगळं कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. इथे मी स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत 1 ग्लास पाणी. त्याच्यामध्ये आपण आता मीठ घालणार आहोत. चवीपुरती घालायचं, अंदाज घेऊन. मी इथे 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आणि मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि एक 3 शिट्ट्या फक्त ह्या काढून घ्यायच्या आहेत गॅसवर ठेवून. चला मी आता गॅसवर ठेवते आणि त्याच्या 3 शिट्ट्या काढून घेते. जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही, जास्त घेतल्या तर ते ओव्हरकुक होईल आणि फारच जास्त ओव्हरकुक झाल्यामुळं ते खायला पण चांगलं लागणार नाही, म्हणून 3च शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्या 3 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजणार आहे. इथे 3 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता की कसं करांदे आणि रताळे कसे शिजलेले आहेत व्यवस्थित. ते चाळणीत मी काढून घेतलेले आहेत आणि चाळणीत काढून घेतल्यानंतर त्याचं पाणी पूर्ण त्याचं काढून घ्यायचं.
पाणी काढून झाल्यानंतर आपण ते डिशमध्ये घेऊन खाऊ शकता. खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात आणि खूप चवदार. याच्यामध्ये भरपूर प्रोटीन, भरपूर विटॅमिन तुम्हाला याच्यामधून नक्की मिळतील, कारण ही कंदमुळं आहेत. कंदमुळं ही शरीरासाठी नेहमी चांगली असतात आणि म्हणून मी ही उपवासाच्या दिवशी त्यामधून आपल्याला भरपूर प्रोटीन वगैरे मिळत असतात, म्हणून उपवासाच्या दिवशी एक फराळ म्हणून ते आज मी बॉईल केलेले आहेत. तुम्ही बघू शकता की कसं छान दिसतात, छान शिजलेले आहेत, चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुम्हाला सुद्धा तुमच्या घरी नसतील तर बाजारात जर हे मिळाले तर नक्की घेऊन या. आणि असंच मी दाखवल्याप्रमाणे जो ब्लॉग दाखवला त्याप्रमाणे तुम्ही बॉईल करून नक्की त्याची टेस्ट घ्या आणि तुम्हाला ते कसे लागले हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ही जी रेसिपी आहे ही नक्की तुम्ही तुमच्या घरीसुद्धा ट्राय करा आणि मला कळवा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.